गेल्या 5-6 वर्षात ह्याला जास्त महत्त्व आलंय असं वाटत नाही का?
ह्याचे खरं तर 2 मुद्दे आहेत. एक तरी आपलंच योगशास्त्र आहे, भारतीय ज्ञानपरंपरा पण आपण म्हणू शकतो याला.
हं. हं. हं.
तर हे असं नाही आहे की ह्याला आत्ताच कुठे महत्त्व प्राप्त झालं आहे. फक्त एवढंच आहे की आजकाल त्याला एक्सपोजर खूप मिळालं आहे.
हं.
पूर्वीची लोकंसुद्धा आपापल्या घरात करत होती. म्हणजे मी पण माझ्या घरातही पाहिलं आहे की आपल्या घरात सूर्यनमस्कार घातल्या जात होते.
हं. हो.
12 सूर्यनमस्कारांचा अभ्यास होत होता किंवा आणखीनही बरेच काही ज्याच्यामध्ये आता फक्त आपण म्हणतो योग म्हटलं की आपण फक्त आसनांपुरतं मर्यादित राहतो. म्हणजे आज मी योगा केला नाही तर म्हणजे समोरचा माणूस समजून जातो की ह्यांनी आसनं केली नाही आहेत.
हं, हं.
तर त्याच्यामध्ये जसा आसन हा एक भाग आहे, प्राणायाम आहे, तसं मंत्रांचा उच्चार हा पण एक त्याच्यामधला एक भाग आहे, ध्यानात्मक आहे.
हं, हं. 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 हं.
जसं आपण म्हणतो की साधारण जर आपण बघितलं तर हा उपनिषदांपासून चालत आलेला ही जी योग परंपरा आहे त्याच्यामध्ये ध्यानात्मक पहिल्यांदा योग होता.
हं, हं. हं.
हळूहळू मग तो जसा काळ बदलत गेला, माणसाची जीवनशैली जशी बदलत गेली, तसं त्याच्यामध्येही मग फरक आले. मग तो क्रियात्मक रूपामध्ये लोकांसमोर आला.
हं.
म्हणजे योगाची दोन अंग आहेत, ध्यानात्मक आणि क्रियात्मक. तर क्रियात्मक म्हणजे जी आपण आसनं करतो, म्हणजे क्रिया करणं थोडक्यात.
बरं. आसनं करतो. हं.
तर तसा तो मग येत गेला आपल्याकडे.
बरोबर.
आणि जसं म्हटलं आपण की 5-6 ठीक आहे, जसं इंटरनॅशनल डे ऑफ योगापासून जे आपण म्हणतो योगा आंतरराष्ट्रीय दिनापासून त्याला महत्त्व प्राप्त झालं.
हं. हं.
एक अवेअरनेस आपण जो म्हणतो की एक जागरूकता पण आली लोकांमध्ये की हे करायला पाहिजे.
हं. हं. हं.
पण अगदीच अजिबात त्याच्या आधी नव्हतं असं म्हणायचं तर ते पण अतिशय चुकीचं ठरेल.
बरोबर, बरोबर.
पण फक्त आता माध्यमं वाढली आहेत. जसं मलाही कधी वाटलं नव्हतं की मी कधी म्हणजे 98 साली जेव्हा मी डिप्लोमा करायला गेले योगशास्त्रामध्ये, तेव्हा कुठेही कल्पना नव्हती की एवढं हे बदललेलं असेल याचं चित्र.
हं. हं. हो.
ठीक आहे, ते पण आपण काळानुसार ते स्वीकारलं पाहिजे. तर त्या नक्कीच आपल्याला एक्सपोजर मिळालं आहे या गोष्टींना.
हं.
ज्ञान आपल्याला म्हटलं तर तसं आता आपल्याला सहज आपल्या हातात आहे. म्हणजे ज्ञानगंगा घरोघरी आपण म्हणतो की
हं. हं.
योगाविषयी जे ज्ञान आहे ते सुद्धा आता आपल्याला घर बसल्यासुद्धा मिळू शकतं.
मिळतंय. बरोबर.
तर त्या असं म्हणणं चुकीचं आहे की एकदम 5-6 वर्षामध्येच त्याला हे मिळालं आहे.
हं. हं.